Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे की ती म्हणजे बऱ्याच जणांना ना भेंडीची भाजी ही अजिबात आवडत नाही. काय काय जणं ती ती खातसुद्धा नाहीत भेंडीची भाजी. तर जर तुम्ही अशा प्रकारे जर भेंडीची भाजी बनवत असाल ना तर नक्कीच ती प्रत्येक माणूस खाईल. एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, मी तुम्हाला सांगतो खरंच खूप टेस्टी आणि खूप मस्त होते. आणि छोटीशीच रेसिपी आहे, थोडीशी मम्मी मम्मी माझी बनवते तशी आणि थोडीशी माझी असं मिक्स करून मी बनवली आहे, पण खरंच सांगतो त्याचे रिझल्ट्स ना खरंच खूप भारी आहेत. तर भेंडी एका साईडला ना मी छान मस्त भाजून घेतली होती, म्हणजे छान भाजून घ्यायची तेल वगैरे घालून, कोकम घालायचं त्याच्यामध्ये किंवा कोकम नसेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता, ते घालून त्याला भाजून घ्यायचं. आणि त्याच कढई किंवा त्याच तव्यामध्ये तेल घ्यायचं, तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. त्याच्यामध्ये पहिले आपण आपली जी हिरवी मिरची आहे, तर तुमच्या तिखटनुसार तुम्ही घ्या, तर तुम्ही किती तिखट खाता त्याच्यावरती हिरवी मिरची घालायची. ती परतून झाली की त्याच्यामध्ये मग आपण आपला जो बारीक चिरलेला जो लसूण आहे किसून घेतलेला तो त्याच्यामध्ये घालायचा. आणि त्या लसूणलासुद्धा ना छान असा मस्त एक असा सुगंध छान दरवळला पाहिजे इतपत छान परतून घ्यायचं, म्हणजे लाल लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर एकदम फाईन बारीक चिरलं त्याच्यात असा कांदा घालायचा. तर कांद्याची जी क्वांटिटी आहे ना ती थोडीशी जास्त ठेवायची, जेणेकरून टेस्ट एकदम मस्त लागते. तर अशा प्रकारे पूर्ण कांदा छान दाबून वगैरे छान भाजून घ्यायचा. कांदा छान भाजला गेला ना तर भाजी दुसऱ्या दिवसापर्यंत, अगदी दुसऱ्या दिवसाच्या संध्याकाळ दुपारपर्यंत खराब अजिबात होत नाही, जरी ती चुकून जरी बाहेर राहिली. म्हणून कांदा कुठल्याही रेसिपीमध्ये असं नाही की फक्त भेंडीची भाजी कुठल्याही रेसिपीमध्ये हे खूप कंपल्सरी आहे, कांदा नीटनेटका भाजला गेला पाहिजे. त्याच्यानंतर ह्यामध्ये हळद पावडर घालायची. हळद घातली, हळद पण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घाला, पण हळद घातली ना तर टेस्ट आणखीन छान लागते. त्याच्यानंतर मागाशी मी सांगायला विसरलो, तेलामध्ये ना हिंगसुद्धा नक्की घाला. हिंग तर मी प्रत्येक पदार्थामध्ये वापरतो, सो म्हणून मग मी हिंगसुद्धा घातलं. हिंग पण ऑप्शनल आहे, हवं तर नक्की घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि छान आता मस्त भाजीला मिक्स करून घ्यायचं, भेंडी घालायची आणि आणि मग त्याच्यावरती ओलं खोबरं घालायचं, थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि मस्त कोथिंबीर घालायची. आणि अशा प्रकारे पण आपली भाजी छान तयार होते. पूर्णपणे पहिली छान मिक्स करायची, जेणेकरून काय होतं की तिची जी चव आहे ना ती आणखीन भारी लागते. तर आता बघा मी छान कोथिंबीर घातली आहे आणि छान ओलं खोबरं घातलं आहे वरनं, ते पण थोडंसं जास्तीचं घालायचं. आणि अशा प्रकारे आपली जी भाजी आहे ना ती खरंच खूप टेस्टी आणि मस्त तयार होते. एकदा तरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जो भेंडी खात नाही ना तो अशा प्रकारे भेंडी नक्की खायला लागेल, एवढी टेस्टी झाले. आणि चिरताना ना तुम्ही ती बारीक चिरू नका, थोडंफार जाडसरच चिरा, म्हणजे ती जास्त गिळगिळीतसुद्धा होणार नाही. आता शेवटी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे की त्याला कशी ती खायला आवडत असेल, असो, पण अशा प्रकारे भेंडी नक्की एकदा ट्राय करा. जो व्यक्ती खात नाही भेंडी त्यालासुद्धा आवडेल भेंडी. आणि थोडंसं कूटसुद्धा आहे ना छान मस्त घालायचं, ज्याच्याने टेस्ट त्याची आणखीन सुंदर लागते.
सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळी उत्तरं तुम्हाला थोडक्यात थोडक्यामध्ये देणार आहे. आणि माझ्या वॉशिंग मशीनवरती खूप जणांनी मला प्रश्न केले होते, थोडीशी ट्रोलसुद्धा झालेली आहे ती. तर बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की कुठली मशीन आहे, किती किलोची आहे, कुठल्या कंपनीची आहे, ह्या सर्व डिटेल्स मला विचारले होते. आणि एक ताई तर अक्षरशः एवढ्या पाठी लागलं होतं की आम्हाला सांगच की कुठली मशीन आहे, तिचं काय आहे, किती किलोची आहे, काय काय, हे सगळं त्यांनी मला खूप पाठी लागलं होता. अगदी लिटरली त्यांनी इंस्टाग्राम ते फेसबुकपासून सारखे डी एम्स कमेंट्स करून म्हटलं की जाऊ दे एकदा फायनल तरी मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. ही जी माझी मशीन आहे ही एल जीची मशीन आहे, आठ किलोची, म्हणजे एट के जीची ही माझी मशीन आहे एल जीची, तुम्हाला दिसत असेल. पूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार नाही आहे, पण खूप जण पाठी लागली होती, खूप म्हणजे बरेच जण की सांग सांग म्हणजे सांग, एवढा हट्टपणा झाला होता. तर मग म्हणून तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर ही एल जीची आठ किलोची मशीन आहे, पूर्ण स्टील बॉडी आहे, आतमध्ये फिल्टर आहे, पाण्याची लेवल आहे, त्याच्यानंतर अशी बेसिक मशीन आहे. ह्याच्या पुढे मी तरी तुम्हाला काही सांगू शकत नाही, कारण ह्याच्या पुढचे जे काही फीचर्स असतील, काही असेल तर ते मी तुम्हाला ह्याच्यावरती जेव्हा पर्सनल व्हिडिओ करेन माझ्या वॉशिंग मशीनवरती, हिला अजून थोडंसं मला अनुभव द्या की ती कशी आहे, कसं काम करते. तसं एवढे दिवस तर आता मी दसऱ्याच्या आधी हिला परचेस केली आहे आणि कशी आहे वगैरे तिला जरा अनुभव घेऊ द्या महिना दोन महिने तरी, त्याच्यानंतर मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो. तर इथे ताई मला खूप कमेंट्स करत होत्या. अक्षरा, एक मिनिट, त्यांचं नाव आहे माझ्याकडे, म्हणजे फोनमध्ये असणार सेव्ह, म्हणून मला सांगायचं होतं अक्षरा ताई. तर मी ह्याची थोडक्यात माहिती तुम्हाला बेसिक मी पुन्हा एकदा दिली. आणि तरी मी त्यांना माझ्या ह्या मशिनीचा मी मॉडेल नंबर शेअर केला होता की त्यांनी म्हणजे अजून ॲमेझॉन, गुगल असे वेगवेगळे जे हे आहे तर तिकडे जाऊन ते चेकआउट करतील. तर त्यांना मी मॉडेल नंबर दिला होता. सो I don't know त्यांनी याच्या पुढे काय केलं असेल, पण आता मी शेअर केली तुमच्या सर्वांसोबत. पण एकदा रितसर जर तुम्हाला कोणाला या वॉशिंग मशीनचा छान असा व्हिडिओ हवा असेल एकदम रितसर की कशी आहे तिचं, म्हणजे माझा काय अनुभव आहे या मशीनबद्दल, किती स्टारची वगैरे, तर हे सगळं मी शेअर करेन लवकरच. त्याच्यात काही टेन्शन घेऊ नका, मी लगे नक्की शेअर करेन. पण एवढी बेसिक माहिती माझ्या मते तेवढी तुम्हाला तरी खूप झाली.
समर्थ. तर जसं की आता तुम्ही बघितलात, तुमच्या सर्वांसोबत खूप छान असं मस्त माझे डेलीचे काय काय छोटे मोठे कामं असतात ते शेअर केली. त्याच्यानंतर सगळ्यात सगळ्यात आवडती माझी भेंडीची भाजी जी मी कशी बनवतो ती तुमच्या सर्वांसोबत शेअर केली. त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ सुद्धा मी अपलोड करणार आहे, नक्की चेकआउट करा. आणि त्याच्यानंतर आता मी का तुमच्या सर्वांसोबत बोलतोय, कारण मला खूप डी एम्स आले, खूप साऱ्या कमेंट्स आल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मी एक्सेप्ट सुद्धा केलं नव्हतं, अनएक्सेप्टेड होतं माझ्यासाठी, की ते म्हणजे आपण मी जो महालक्ष्मीचा मुखवटा लावला होता आपला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, तर तो कुठून घेतला किंवा काय काय, तर बऱ्याच जणांनी तो ओळखला सुद्धा नाही. अगदी माझ्यासोबत सुद्धा तेच झालं, बऱ्याच जणांनी ओळखला नाही तो मुखवटा. तर मी तुम्हाला दाखवेन सुद्धा तो मुखवटा. आणि त्याच्यासोबत अजून मला कमेंट सुद्धा आले की बरेच दिवसापासून व्हिडिओज येत नाहीत. तर काय होतं, थोडा थोडासा मध्ये ब्रेक होऊन जातो, कारण मी तुमच्या सर्वांसोबत जे जे शेअर मला करायचं आहे ना, तर त्याची एक लिस्ट मला तयार करावी लागते. त्याच्यानंतर मग त्या लिस्टवरती मला थोडासा विचार करावा लागतो की ह्याच्यामध्ये पण मी तुमच्या सर्वांसोबत काय चांगलं तथ्य शेअर करू शकतो, ह्या गोष्टीचा सुद्धा मला एक विचार करावा लागतो. तर आता मी तुमच्या सर्वांसोबत तो मुखवटा शेअर करणार आहे. बऱ्याच मला वाटलं बरेच जण ओळखतील तो मुखवटा, पण बऱ्याच जणांनी ओळखू नाही शकले तो मुखवटा. तर तो जो सगळ्यात पहिला तर मी सगळ्यात महत्त्वाचं क्लिअर करतो की हा मुखवटा मी आत्ता लक्ष्मीपूजनासाठी विकत घेतलेला नाही. पुन्हा एकदा सांगतो, लक्ष्मीपूजनासाठी हा मुखवटा मी विकत घेतलेला नाही. असं म्हणतात ना, जुनं ते सोनंच असतं आणि जुन्या वस्तूंचा कायापालट करून आपण छान त्याला नवीन रूप देऊ शकतो. अशीच काहीशी गोष्ट मी माझ्या लक्ष्मीपूजनाच्या दिवसासाठी केली होती. चला तुमच्या सर्वांसोबत तो मुखवटा शेअर करतो. तर माझा जो मुखवटा होता तर तो मी दोन वर्षाआधी विकत घेतला होता. तेव्हा तो एकदम सिंपल छान, म्हणजे छानच आहे, आता पण सुंदरच आहे, छान सुंदर आणि सोबर होता छान. पण नंतर नंतर मग त्याच्यावरती आम्ही थोडंसं वर्क केलं, म्हणजे त्याच्यावरती थोडंसं काम केलं डायमंडचं, मोत्यांचं, आणि ते थोड्या कालांतराने ते पटपट निघत गेलं. कारण आम्ही असं काम त्याच्यावरती केलं होतं की ते फक्त सिम्पली त्या जो स्टिक्स असतं त्याला जो ग्लू असतो त्याच्यानेच काम केलं होतं.
आणि थोडंफार काचा लावून वगैरे त्याला थोडंफार वर्क केलं होतं, म्हणजे थोडंसं रत्नजडित केला होता. पण आता जो माझ्याकडे मुखवटा आलाय ना, तर तो इतका सुंदर होऊन आलाय की मी तुम्हाला मी काय सांगू. तर हा एका ठिकाणी मी दिला होता कामासाठी, तर तो मुखवटा आला आणि खूप त्या मुखवट्यामागे पण बरेच हे झाले, किती दिवसापासून मला त्यांच्याकडे द्यायचा होता, पण देवी आई जायचं काय नावच घेत नव्हते. आणि लक्ष्मीपूजनच्या दोन तीन दिवस तीन चार दिवसाआधी देवी आई त्याच्याकडे गेली, सजली आणि मग ती माझ्यापर्यंत आली. <laughs> तर मी ती, तो मुखवटाच तुम्हाला मी दाखवतो. तर तो त्याची नथ आहे ना सारखी पडत असते. देवींचे हेच तर मोठे नखरे असतात की त्यांच्या नथी ना पटापटा पडत असतात, त्या स्वतः पण लावून घेत नाहीत नीट आणि लावला की लगेच पाडून घेतात. तर तुमचा पण अनुभव आहे का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जे लोक सजवतात ना देवीला किंवा अध्यात्मात आहेत, मार्गशीर्ष गुरुवार वगैरे करतात, तर त्यांना हा अनुभव नक्की असेल, मी गॅरंटी देतो हंड्रेड अँड वन पर्सेंट. तर तो मुखवटा मी घेतला आहे, सुरव फिफ्टी थ्री घेतलाय, म्हणजे हा त्यांच्याकडे मी वर्कसाठी दिला होता. त्याची इंस्टाग्रामची I D मी तुम्हाला मेन्शन करतो, डोंट वरी, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची इंस्टाग्रामची मी I D देईन आणि त्याच्या चॅनलला सुद्धा टॅग करेन, नक्की त्याच्या चॅनलला सुद्धा भेट द्या. पण यूट्यूबपेक्षा जास्त म्हणजे दोन्ही ठिकाणीच व्हिडिओज असतात, पण जास्त तुम्हाला इंस्टाग्रामवर त्याचं काम बघायला मिळेल. तुम्ही नक्की चेकआउट करा इंस्टाग्राम. तर मी तुम्हाला मुखवटा दाखवतो की तो कुठला आहे मुखवटा. अगदी म्हणजे साक्षात कोल्हापूर निवासिनी, म्हणजे ती करवीरची निवासिनी. अरे बापरे, देवी आईला तर काय देवीचं ना तो चिकटलाय त्याला, परत देवीने नथ काढली आहे. थांब गं आई, पहिला आपण तुझं दर्शन घेऊ दे सगळ्यांना, थांब. तर तो हा आहे मुखवटा. किती सुंदर त्याच्यावरती त्याने काम करून मला दिलंय ना की मी काय सांगू. जेव्हा त्याने हा मुखवट्याचा मला रात्री फोटो पाठवला होता ना, अगदी लिटरली माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. आणि म्हणजे हा जो मुखवटा तो माझा जुनाच मुखवटा आहे, पण त्याच्यावरती त्याने इतकं सुंदर काम केलंय, म्हणजे जसं माझ्या एक्सेप्टेशन्स मध्ये होतं ना त्याच्यापेक्षा द्विगुणित त्याने सुंदर काम केलंय. पूर्ण म्हणजे माझ्या डोक्यात प्लॅन होता की हे जो कानाचा भाग आहे तो पण असा छान भरगच्च हवा, त्यापेक्षाही भरगच्च त्याचा डोक्यावरचं म्हणजे हा जो मुकुटाचा भाग आहे तो सुद्धा भरगच्च हवा, आणि अगदी तसाचा तसा त्याने मला छान सजवून दिला. मला इतका आवडला ना, मी तुम्हाला काय सांगू. आणि बरेच दिवसापासून विचार करत होतो की मी मला तसं शेअर करायचंच नव्हतं इतकं पटकन, पण पण शेवटी त्याच्यात मध्ये ज्या दिवशी मला मुखवटा यूज करायचा तो दिवस आला आणि ते मला शेअर करायचं असतं तुमच्या सर्वांसोबत. आणि लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ कसा लवकर गेलाच, पण नंतर ह्याच्यावरती जे काही माहिती असेल ह्याच्यावरती तर ती मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करेन. पण त्याने कसं काम केलं याच्यावरती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझा जुना मुखवटा आहे पण त्याचा त्याने पूर्ण कायापालट मला करून दिलाय.
किती किती कुठे त्याचा जो गोल्डननेस आहे ना तो त्याने ठेवला नाही, पूर्णच्या पूर्ण रत्न जडित करून पाठवलाय. आणि खरंच खूप म्हणजे खूप खूप म्हणजे खूप सुंदर आहे आणि मला प्रचंड आवडला आहे मुखवटा. असं वाटतं की या मुखवटा करत बसत राहावं, इतका सुंदर हा मुखवटा आहे. आणि आता हा वेगवेगळ्या पूजा बघितलं, नथ पडली देवीची परत. <laughs> काय चाललंय तुझं? तर हे बऱ्याचशा अशा गोष्टी घडतात आणि जे ज्यांना देव ज्यांच्या पाठीशी असतो ना ते लोक असतात नेहमी देवांशी बोलत असतील. I don't know की काय बॉन्डिंग आहे माझं आणि देवी आईचं आणि स्वामी महाराजांचं. तर आता आपला येणार आहे तो म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. आपले मार्गशीर्ष महिना आता लवकरच आपला येणार आहे. तर पटापटा त्याच्याकडे मुखवटे सुद्धा आहेत, त्याचा सुद्धा आपला व्हिडिओ नक्की चॅनलवर येईल हे लक्षात ठेवा. त्याच्याकडे खूप सुंदर सुंदर मस्त मस्त मुखवटे आहेत, त्याचा व्हिडिओ तुमच्या सर्वांसोबत मी नक्की शेअर करेन. आणि मग तुम्ही सुद्धा त्याला डी एम करा, मेसेज करा, कॉल कॉल नका करू शकतो, कारण कसं असतं सगळे बिझी असतात आणि मग बऱ्याच गोष्टी असतात, मग त्यांना कॉल रिसीव्ह होत नाही, मग पुन्हा एकदा डी एम्स येतात. जसं मी आता गणपती बाप्पाचे जी माळेचं केलं होतं, म्हणजे सांगितलं होतं प्रमोशन, तर त्याच्यामध्ये ते दादा कॉल रिसीव्ह करत होते, ओनली मेसेजना रिप्लायज करत होते. तर ते कॉल उचलत नाहीये, ते रिप्लाय करत नाहीये, तर कामाचा लोड हा असतोच, त्याच्यामुळे ते रिप्लाय आणि कॉल उचलू शकत नाहीत असं मला तरी वाटतं. आणि तुम्ही पण थोडंसं सहकार्य करा, त्यांना पण थोडं काम असतं असो. पण कसं वाटलाय मुखवटा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुमचे सुद्धा जर असे जुने मुखवटे असतील आणि त्याला जर तुम्हाला नवीन असं छान त्याचं कायापालट थोडाफार करायचं असेल तर तुम्ही दादांकडे देऊ शकता मुखवटा, म्हणजे पे पेंटिंग वगैरे सर्व गोष्टी करू शकतात. पण मी शक्यतो सांगेल प्लास्टिकचे मुखवटे तुम्ही देऊ नका, फायबरचे असतील तर तुम्ही ते द्या. म्हणजे आता त्यांच्याकडे पण जे सेल करतात ते मुखवटे, तर त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देईनच, त्याचं काही टेन्शन घ्यायची गरज नाही तुम्हाला, त्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देईन नक्कीच. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशा त्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.